नमस्कार. आनंदीबाई रघुनाथराव पेशवे ही आपल्या महळची माहेरवाशीण, कोकणातली. तिला कायम धचा मा केलेली स्त्री अशीच तिची ओळख आहे. पण मुळात तिने धचा मा केला आहे का हा शोध कधी कोणी घेतला नाही. सुदैवाने तो शोध घ्यायची संधी मला मिळाली आणि आनंदीबाई रघुनाथराव पेशवे ही कादंबरी माझ्या हातून लिहून झाली. रामशास्त्री प्रभुणे एके ठिकाणी म्हणतात की सांप्रत काळी स्त्रियांना शिक्षाच नाही, त्यामुळे करणाऱ्यांनी आनंदीबाईचं नाव पुढे करून आपापल्या माना सोडवून घेतलेल्या आहेत. म्हणजे ही क्लीन चिट नाही आहे का तिला? पुरेसं मला वाटतं हे वाक्य बोलकं आहे की तिने हा केलेलाच नाही आहे गुन्हा, मात्र या गुन्ह्याचं ओझं तिला जन्मभर सहन करायला लावलं आहे. मग अशी काय परिस्थिती झाली म्हणून हे घडलं? मुळात रघुनाथरावांसारखा तडफदार शूरसेनानी तिचा पती, ही स्वतः अतिशय चतुर आणि हुशार अशी स्त्री. मग असं असताना त्यांच्या नशिबी ही दुरावस्था का आली? ह्या सगळ्याची उत्तरं जर आपल्याला शोधायची असतील तर तुम्हाला हे पुस्तक वाचणं गरजेचं आहे. मला खात्री आहे की हे पुस्तक तुम्हाला आवडेल. मुळात आनंदीबाई असंही म्हणते की तुम्ही माझा दस्तऐवज, माझं हस्ताक्षर का तपासून पाहिलं नाही? तेव्हा हरिपंत फडके तिला असं म्हणतात की नाही, तुमच्याकडे तर काहीच नाही, म्हणजे तुमच्यावर आरोपच नाही. मग असं असताना देखील तिला कायम त्या आरोपाच्या ओझ्याखाली ठेवण्यात कुणाचा फायदा होता? हे जर वाचायचं असेल, बघायचं असेल तर हे पुस्तक तुम्हाला वाचावं लागेल. ह्या पुस्तक हे पुस्तक लिहिताना माझे अनेक गैरसमज दूर झाले, अनेक नवीन माहिती मला मिळाली आणि ही तुमच्याशी शेअर करायची मला अतिशय आवडेल तुमच्याशी शेअर करायला. तर तेव्हा माझ्या ह्या पुस्तकाचं प्रकाशन तीन तारखेला, तीन फेब्रुवारी रोजी इंदिरा सांस्कृतिक केंद्रामध्ये होतं आहे आणि सुदैवाने हे प्रकाशन प्रत्यक्ष पेशव्यांच्या वंशजांच्या हातून होतं आहे. तेव्हा ह्या कार्यक्रमाला नक्की या आणि आनंदीबाई रघुनाथराव ही कादंबरी नक्की वाचा. तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्यात मिळतील. धन्यवाद.